नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत टम्म फुगणारी आणि जरा पण तेलकट न होणारी अशी पुरी. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि स्पेशल टिपसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. गव्हाचं पीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे रवा टाकून घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि हे सर्व आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. पुरीचं पीठ मळताना आपल्याला तेलाचा वापर करायचा नाहीये.
तुम्हाला पुरी कशासोबत खायला आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
पीठ आपल्याला जास्त सैल आणि जास्त घट्टही मळायचं नाहीये. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे आणि या प्रकारे आपल्याला ते मळून घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला तसंच 30 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. 30 मिनिटांनंतर मी इथे पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि ते पण आपण तसेच 15 मिनिटं ठेवून देणार आहोत. 15 मिनिटांनंतर आपण आता पुरी लाटायला सुरुवात करूया. पुरी लाटताना इथे मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे.
तांदळाच्या पिठाचा वापर केल्याने आपलं तेल खराब होत नाही आणि पुरी पण छान होते. तुम्ही सुद्धा पुरी लाटताना तांदळाच्या पिठाचा वापर करा.
ही टिप तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुरी आपल्याला जास्त पातळ आणि जास्त जाडही लाटून घ्यायची नाहीये. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेत आहे.
इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढई चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल पण आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्याने लगेच सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. पुरीचं पीठ मळताना आपण त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे आपली पुरी कुरकुरीत आणि सॉफ्ट होते. आता आपण तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, त्यामुळे आपली पुरी तेलकट होत नाही. पुरी आपल्याला दोन्ही साईडनी चांगल्या प्रकारे तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या पुरीला चांगल्या प्रकारे सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपण पुरी काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे इथे मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. पुरीचं पीठ मळताना आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे, आपण पाण्याचाच वापर करून पीठ मळलेला आहे. त्यामुळे आपली पुरी तेलकट होत नाही आणि जास्त वेळ सॉफ्ट राहते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता तुम्ही बघू शकता आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. पुरी हा सर्वांना आवडणारा पदार्थ आहे. तुम्ही पुरी भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा खीरपुरी सुद्धा करू शकता.
खमंग बासमती तांदळाच्या खिरीची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता.
इथे मी खीरपुरीचा बेत केलेला आहे, तुम्ही बघू शकता. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.